नमस्कार, मी वर्षा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण अतिशय हेल्दी असा पदार्थ बनवणार आहोत, झटपट आणि याला गॅसची सुद्धा गरज पडणार नाहीये. तर इथे बघा आपण आवळे घेतले आहेत. साधारण मी इथे चार आवळे घेतले आहेत. पुदिना, कोथिंबीर, हिरवी मिरची, थोडीशी साखर आणि मीठ लागेल आपल्याला. सर्वात आधी हे आवळे धुवून घेतले आहेत, कोरडे करून घेतले आहेत. आता आपण हे बारीक असे कट करून घेणार आहोत. बघा, अतिशय झटपट आणि खायला भन्नाट लागते हा पदार्थ. अशाच पद्धतीने मी हे सर्व बारीक असे चिरून घेते. आता हे सर्व आवळे जे आहेत ते आपण बारीक चिरून घेतले आहे. आता या मिक्सरच्या छोट्या जारमध्ये आपण हे बारीक चिरलेले आवळे टाकणार आहोत. यामध्ये टाकायचे पुदिन्याचे पानं, एक हिरवी मिरची टाकते मी. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. कोथिंबीर टाकते बारीक चिरून, भरपूर असा कोथिंबीर टाकायचा आहे. मीठ टाकायचं चवीनुसार आणि साखर टाकायची आहे अर्धा चम्मच. छान अशी चव येते साखर टाकल्यामुळे. आता हे आपण थोडंसं पाणी टाकून याची पेस्ट तयार करून घेणार आहोत. तर आता ही आपण पेस्ट तयार करून घेतली आहे. तर ही झाली आपली आवळ्याची चटणी तयार. मस्त लागते आणि करायला सोपी आहे, झटपट होते. तर आता ही आपण या एका डिशमध्ये काढून घेत आहोत.
ही चटणी तुम्ही ब्रेडसोबत खाऊ शकता, मस्तच लागेल छान, किंवा तोंडी लावण्यासाठी पण छान आहे. नक्की करून बघा आणि अतिशय अशी हेल्दी चटणी आहे. तर कशी झाली नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. छान रंग आलेला आहे बघा आणि आपण यामध्ये साखर टाकल्यामुळे ना मस्त झाली आहे, चवीला सुद्धा भन्नाट लागेल. तर करून बघा, खाऊन बघा कशी झाली कमेंट करा आणि नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा अशाच छानशा झटपट चविष्ट रेसिपीसह.